तर याच अनुषंगानं अल्पवयीन आरोपीचं वय हे अठरावरनं चौदा करण्याचा विचार सुरू आहे असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलंय. अल्पवयीन वयासंदर्भात आम्ही शहांशी चर्चा करणार आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
पूर्वीच्या काळामध्ये अठरा एकवीस हे वय बरोबर होतं. अलीकडचा जर तुम्ही काळ बघितला, आपल्या काळातलं लहान मुलाला कळणं आणि आत्ताच्या काळात जन्माला आलेलं पोरगं इतकं स्मार्ट आहे, मुलगा किंवा मुलगी, ते तुम्हाला पाळण्यात पण ते दिसतं, आपल्याला जाणवतं. ते पंधरा सोळा सतरा आम्ही आमच्या स्तरावर हा कायदा करताना केंद्राला सांगावं लागेल. आम्ही ज्यावेळेस मी जसं काल अमित भाईंशी सकाळी दुसऱ्या विषयावर बोलत होतो, तसं पुन्हा त्यांची भेट झाल्यानंतर किंवा काही कारणानिमित्त मी दिल्लीला गेल्यानंतर मी जरूर ह्याच्याबद्दल सांगणार आहे, वाटल्यास ते पत्रही देणार आहे, मुख्यमंत्र्यांनाही सांगणार आहे की अशा पद्धतीचं पत्र देणं नितांत गरजेचं आहे. कारण तुम्ही महाराष्ट्रात अलीकडे ज्या ज्या घटना घडल्या त्याच्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी अल्पवय हा मुद्दा तिथं पुढं आलेला आहे.